नमस्कार, मी आरती जोशी. मी हे जे राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान आहे, या अभियानांतर्गत समुदाय संघटक म्हणून काम करते, म्हणजे कम्युनिटी ऑर्गनायझर. त्याच्याचबरोबर आत्ता गेल्या डिसेंबर 2022पासून माझ्याकडे ही जी PMFME योजना आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, तर त्या योजनेची मी DRP म्हणून काम करते, जिल्हा संसाधन व्यक्ती म्हणून. माझा रोल NULMमध्ये असा आहे की हे जे सगळं काम आहे याच्यामध्ये फक्त बचत गट नाही आहे, तर संपूर्ण सातारा शहरातील ज्या आर्थिक दुर्बल घटकातील जे महिला आहे, पुरुष आहे, ज्यांचं वय 18 वर्ष पूर्ण आहे, त्या अशा सर्व लाभार्थींना ह्या अभियानाचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्याच्यासाठीची जनजागृती करण्याचं काम आमची ही संपूर्ण टीम करते. आणि त्याच्याचबरोबर वाढीव जबाबदारी माझ्याकडे PMFME आहे. PMFMEमध्ये दोन प्रकारचं कर्ज मिळतं. एक आहे ते बीज भांडवल आहे आणि एक आहे ते वैयक्तिक स्वरूपातलं कर्ज आहे. बीज भांडवल हे फक्त बचत गटांना उपलब्ध करून दिलं जातं की जे व्यवसाय अन्न प्रक्रिया उद्योग व्यवसायामध्ये सामील आहेत, अशांना हे कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. प्रति सदस्य 40,000. गटातल्या 10 महिला जर का त्याच्यामध्ये सहभागी असतील तर 4 लाखापर्यंत त्यांना ते कर्ज मिळतं. ते कर्ज डायरेक्ट कुठल्याही बँकेकडून मिळत नाही, तर शासनाकडून हा निधी आमची जी CLF आहे, सिटी लेवल फेडरेशन आहे, ह्या सिटी लेवल फेडरेशनकडे येते आणि तिथून मग आमच्याकडनं ह्या गटांना वाटप केलं जातं. हे बीज भांडवलचं कर्ज फक्त अन्न प्रक्रिया उद्योग व्यवसाय ह्याच्यासाठीच आहे. त्याचबरोबर वैयक्तिक कर्ज आहे की ज्याच्यामध्ये कर्ज रकमेची मर्यादा नाही आहे. म्हणजे एखादा प्रक्रिया उद्योग उभा राहत असेल तर त्याचा संपूर्ण जो ॲटोमेशनचा जो पार्ट आहे तो संपूर्ण PMFMEकडनं फुलफिल केला जातो. कसं तर त्यांना जी लागणारी मशिनरी आहे तो पदार्थ बनवण्यासाठी, तर त्या संपूर्ण मशिनरीसाठीचं जे कर्ज आहे ते 100% लोन हे बँकेकडून दिलं जातं. त्याला 35% अनुदान आहे. 10 लाखापर्यंत अनुदानाची मर्यादा आहे, पण प्रकल्प 1 कोटीचा असला तरीसुद्धा हे लोन बँकांमार्फत त्या वैयक्तिक कर्जासाठी दिलं जातं आणि अत्यंत सोपी आणि सुलभ प्रक्रिया आहे. PMFMEचा सपोर्ट इतका चांगला आहे की त्याच्यामध्ये एखादा जर का व्यक्तीने ठरवलं मला व्यवसाय करायचा आहे, पण मला माहीत नाही आहे मी पॅकिंग कसं करू, त्याचं किती प्रकार आहेत पॅकिंगचे, कारण अन्नपदार्थ आहे तर सुरुवातीला ते बघितलं जातं, तर त्याच्यासाठीचं प्रशिक्षण पण ह्या PMFMEकडून दिलं जातं. तर कृषी विभागाकडून ही योजना रन होते. कृषी विभागाकडून पूर्ण जिल्हाभर, पूर्ण महाराष्ट्रभर अनेक DRPs काम करतात. तसं सातारा शहरासाठी मी DRP म्हणून काम करते.
नमस्कार, मी रुपाली शैलेश गाडवे. मी CRP म्हणून वस्तीस्तर संघासाठी काम करते. ह्या योजना अंतर्गत जे वस्तीस्तर संघ स्थापन झालेले आहेत, एरिया लेवल फेडरेशन आपण म्हणतो, तर त्या एरिया लेवल फेडरेशनमध्ये प्रत्येक फेडरेशनमध्ये 40 ते 45 बचत गट आपले आहेत. म्हणजे हे जे टोटल जे बचत गट आहेत, 1100 बचत गट, ते प्रत्येक फेडरेशनमध्ये डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत. तसे सोमवारपेठेची जी फेडरेशन आहे त्याच्यासाठी मी CRP म्हणून काम करते आणि त्या फेडरेशनची सचिव पण आहे.
या CRPच्या कामासाठी CRP म्हणजे समूह संसाधन व्यक्ती. समूह संसाधन व्यक्ती ही नगरपालिका म्हणजे ही जी योजना आणि बचत गट यामधला एक दुवा म्हणून आम्ही काम करत असतो. तर बचत गट तयार करताना आम्ही पहिल्यांदा महिलांना एकत्रित करतो. मिनिमम 10 महिला आपल्याला बचत गट एक तयार करण्यासाठी लागतात. त्या महिलांना आम्ही एकत्रित करून त्यांना ह्या योजनेची किंवा हे जे PMFME वगैरे ह्या ज्या सगळ्या फॅसिलिटीज आहे योजनेअंतर्गत मिळणाऱ्या, त्याची पूर्णपणे माहिती आम्ही त्या महिलांना देतो. त्यांची दर महिना मीटिंग आम्ही अरेंज करतो. ती मीटिंग घेतल्यानंतर ना एक 3 महिन्यानंतर ना त्यांना फिरते भांडवल मिळतं 10,000 रुपये. त्याच्यासाठीची पूर्ण पूर्तता आम्ही बचत गटाकडनं करून घेत असतो. त्यानंतर लिंकेज जे गटांचं केलं जातं, बँक लिंकेज, त्यासाठीची ही पूर्ण प्रोसिजर आम्ही गटाकडनं करून घेत असतो. त्यामध्ये पंचसूत्री आम्ही गटांना जी समजावून सांगितली जाते त्यानुसार पूर्ण गट आमचे कार्य करत असतात आणि ते पूर्ण कर्ज परतफेड होणे वगैरे ही पूर्ण जबाबदारी आम्ही CRP म्हणून आम्ही घेत असतो त्यांच्या.
या अभियानात सगळ्यांचाच सहभाग असण्यासाठी शासनानं पंतप्रधानांनी एक योजना लॉन्च केलेली आहे. त्या योजनेचं नाव आहे पंतप्रधान आत्मनिर्भर स्वनिधी योजना. या योजनेअंतर्गत जे छोटे मोठे विक्रेते आहेत, जे बचत गटात असतील, त्या महिला असतील किंवा रस्त्यावर सुद्धा काही छोटे मोठे व्यवसाय करणारे जे व्यावसायिक आहेत, अशांना फिरता विक्रेते म्हणून कर्ज दिलं जातं. या कर्जाची मर्यादा प्रथमतः 10,000 आहे. त्या कर्जाची पूर्ण परतफेड केली की त्यांना 20,000 आणि त्याच्यानंतर 50,000चं कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. ज्या वेळेला करोनाचा काळ होता, ज्या वेळेला सगळीचकडं व्यवसाय ठप्प झालेले होते, त्यावेळेला शासनाने ही योजना लॉन्च केली. परंतु आज त्याचा जो सक्सेस रेट आहे, 10,000 इतके सुंदर परतफेड लोकांनी केलेले आहे. त्यामुळे शासन ह्याचा टप्पा वाढवण्याविषयी खूप आग्रही आणि प्रयत्नशील आहे. तर अशा सर्व योजनांचा लाभ तुम्ही या योजनेच्या माध्यमातून घ्यावा व नगर परिषदेच्या ह्या ज्या नवीन नाविन्यपूर्ण योजना आहे त्या सगळ्यांची माहिती मिळवण्यासाठी सातारा शहराचे जे सोनचिरैया उपजीविका केंद्र मोतीतळ्याच्या शेजारी आहे तिथे किंवा शहर अभियान व्यवस्थापक सातारा नगर परिषदेच्या मुख्य विभागामध्ये येऊन आमच्याशी संपर्क करावा, अशी सर्व सातारकरांना कळकळीची विनंती.
कीर्ती मॅडम, मला सांगा की तुमचं जे सिटी लेवल फेडरेशन आहे ते नेमकं कशा पद्धतीनं काम करतं?
सर, राजधानी सातारा शहर स्तर संघ आहे. या संघाच्या मार्फत आपण सोनचिरैया शहर उपजीविका केंद्राची पण निर्मिती केलेली आहे. या शहर उपजीविका केंद्रामध्ये आपण मगाशी म्हणल्याप्रमाणे की हे फेस्टिवल्स जे आहेत किंवा प्रदर्शन आहेत, हे वर्षातून 3 ते 5 दिवस आपल्याला असतात आणि त्याच्यामुळं विक्रीला आणि बाजारपेठेला मर्यादा पण येतात. पण ही मर्यादा आपण पूर्णपणे काढून टाकलेली आहे. आणखीन सोनचिरैया शहर उपजीविका केंद्र मोतीतळ्या शेजारी आपलं स्वतःचं असं एक उपजीविका केंद्र आहे. कायमस्वरूपी 12 महिने तुमचे बचत गटांची जी उत्पादनं आहेत किंवा तुमचे महिला उद्योजकांची जी काही उत्पादनं आहेत, ही उत्पादनं कायमस्वरूपी विक्रीसाठी आपल्या इथं या केंद्रामध्ये आम्ही ठेवलेली आहेत. म्हणजे केवळ प्रदर्शनामध्येच या गोष्टी मिळतात असं नाही, तर आमच्या शहर उपजीविका केंद्रामध्ये सुद्धा कायमस्वरूपी या गोष्टी मिळतील याची सोय आम्ही केलेली आहे. आणखीन त्यामुळं या महिला उद्योजकांना आणि बचत गटातल्या जी काही प्रॉडक्ट्स आहेत त्यांना बाजारपेठेमध्ये कशी मिळवावी हा प्रश्न आम्ही या ह्याच्यामधनं आम्ही सोडवायचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही सेवा केंद्र पण ह्या ह्याच्यामध्ये चालवतो. याच्यामध्ये साताऱ्यामध्ये किंवा शहरवासियांना आवश्यक असणाऱ्या ज्या काही सेवा आहेत, आता उदाहरणार्थ आम्हाला घरामध्ये धुणंभांडी करणारी बाई पाहिजे, माळी पाहिजे, इलेक्ट्रिशियन पाहिजे किंवा पॅकिंगसाठी काही महिला आम्हाला पाहिजेत, शिवणकामासाठी आम्हाला काही महिला पाहिजेत, तर अशा अनेक महिलांचं आम्ही रजिस्ट्रेशन आमच्या या उपजीविका केंद्रामध्ये करून घेतलेलं आहे. आणखीन आवश्यकतेनुसार एरियानुसार त्या सेवांची जी मागणी असते त्यानुसार आम्ही पुरवठा करू शकतोय. त्यामुळे सातारकरांना पण विनंती आहे की तुम्हाला ज्या गोष्टींची मागणी असेल तर त्या गोष्टींसाठी आमच्या उपजीविका केंद्राला भेट देऊ शकता. आणखीन त्यातून आम्हाला अनेक महिलांना रोजगार पण आम्ही उपलब्ध करून देऊ शकतो आणि सातारकरांना चांगल्या सेवाचा पुरवठा सुद्धा आम्ही करू शकतो.
Guruchya गप्पामध्ये खरं तर आपण सातारा शाहू कला मंदिरमध्ये जो एक विधायक उपक्रम महिला सबलीकरणासाठी नगर परिषदेच्या वतीनं राबवण्यात येत आहे, या सोनचिरियाचे हे सर्व पदाधिकारी मान्यवर होते की ज्यांच्याशी आता आपण संवाद साधलात. Guruchya गप्पा कार्यक्रमामध्ये या सर्वांनी वेळ दिला आणि खरं तर सातारा शहरातील महिलांसाठी त्यांच्या म्हणजे स्वतःच्या एक महिला सबलीकरण जे आपण म्हणतो ते कसं, तर त्यांना रोजगाराधिष्ठित बनवणं, त्यांच्या दैनंदिन कामाच्या व्यापातून त्यांच्या कलागुणांना वाव मिळणं आणि कुठंतरी एक आत्मनिर्भर बनण्यासाठी आर्थिक त्यांना सुबत्ता कशी मिळेल यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न खरं तर ही सर्व मंडळी करत आहेत. Guruchya गप्पामध्ये हा खरं तर पहिला कार्यक्रम आपण घेतलेला आहे. मला तर वाटतं की आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही सातत्याने बोलत राहावं, जेणेकरून सातारच्या विविध पेठेंमधील ज्या महिला आहेत तर त्या जास्तीत जास्त कशा आपल्या या संकल्पनेत सहभागी होईल यासाठी निश्चितच आपण प्रयत्न करूयात. आजच्या या कार्यक्रमानिमित्तानं संक्रांतीच्या अनुषंगानं खरं तर हा 3 दिवसाचा कार्यक्रम आहे आणि त्यांचं हे 5वं वर्ष आहे, तर आपण त्यांच्या या उपक्रमाला शुभेच्छा देऊयात आणि त्यांनी आपल्या सर्व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी वेळ दिलात, आपल्याशी संवाद साधला, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.